ओ my God, ये दादा, अरे उडी टाकू काय भाई? कुठे आहे? गेला ना आजच्या गावात. मी आता ज- मे महिन्यात आलो होतो तेव्हा जरा पाणी बऱ्यापैकी होतं. बघा पाणी प्यायची पद्धत. हा हा वा वा, हे बघा भाई, तू बैल बिल नाही ना जाणार पाणी प्यायला? ये वा कोकण आपलोच असा. आणि हे पूर्ण वातावरण पण बघा, खत्री वातावरण विथ this type of विहीर. म्हणजे तुम्हाला सांगतो मी मोजतोय बाई, ईद आहे, ईदीवरती पाणी लागते. अरे बघा ना, ईदीच्या जमिनीच्या लागत असून एक इन एक ईद अंतर आहे, त्याच्यावरती पाणी लागते. दादा तर गाडीतून गेला तो संध्याकाळी व्हिडिओ होते. आणि हा दादा आपला काय होतं काय होतं दादा? अ काय तू मदत करायला आलो, तुझी व्हिडिओ काढायला आलो का तुझी मदत करायला आलो?
मदत करायला मग ते, खाली जा.
कसा काय खाली हो? म्हणजे मला वाटतं व्हिडिओ स्टॉप करायला लागणार आहे, बट तरी बघूया. ही कशाला पकडू?
कुठे पण पकड.
पण जमला पाहिजे रे. कुठे आहे? इकडे इकडे येऊ का इकडे येऊ?
खाली घे.
ख-
हा.
येऊ दे, पकडली मी, डायरेक्ट येणार नाही, पकडली मी. होय होय, मम्मी पण नाही निघतोय आता, झाला ना? होय आज जातोय म्हणून जरा घाईत आहे. अशा प्रकारे खूप मेहनतीनंतर दादाने आणि मी
टायमावर एकदम हो दे खर्च.
हो दे घरचं. होय माणूस आहे घरचं.
आमचाच माणूस खर्च.
काय त्याच्या मारीत होय दादा चाललाय ट्रॅक्टर धडाव धडूम करत करत. विहीरला पाणी, हे विहिरीचं काम झालं आता, आता हातावर आलोय तर जातोय. होय गुरु ढोरू कोण गेला नाही पाहिजे त्याच्यात. तू आला होतास की अगोदर? हा काय इथं पाहताय तिथंच ते. अच्छा अच्छा, हा त्यांनी ठेवले काकांनी. ओके ओके ठीक आहे दादा. आता नागर धरायला सुरुवात. नागर नाही ॲक्च्युली, आजकाल जमाना मॉडर्न झालाय, सो आता नागर कोण धरत नाही, सगळीकडे ट्रॅक्टर. सो दादाची डिमांड आहे. तोपर्यंत मी जातो जरा विहिरीला पाणी किती आले बघूया. दादा सुद्धा तिकडेच चाललाय. अं, आमच्याच वाडीतल्या एका काकांनी विहीर पाडले, त्यांचा काय प्लॅन असेल इकडे, तर बघूया. आणि ही पाणथळ जमीन आहे, सो पाणी फुल एकदम फुल असणार आहे आणि एकदम सामान्य जमिनीला लागून ना टमान.
टमान ना टमान.
ओके, टमान इन the sense की एकदम फुल टमटमीत असणार आहे, म्हणजे पाणी खूप भरलेलं असणार आहे. आज आपल्या कोकणात खूप सारे शब्द असे. अरे दादा इकडं पाणी गेलंय की काय हे? अच्छा हां, साकूळ नाही काढलेलं आहे. हे साकूळ वगैरे काय असतं वगैरे वगैरे आता मी ह्या व्हिडिओ सांगत नाही तुम्हाला, कारण की आहे ना सांगण्यासारखं खूप काय आहे, पण आपल्याकडे वेळ तेवढा नाही आहे. तर मी जेवढं जसं जसं शक्य आहे तसं सांगतो. आता आपली विहिरीची व्हिडिओ आहे, तर आता विहिरीच्या भोवती आपण हे माती बघितली, कारण आताच महिन्यापूर्वी. ओ my God, ये दादा, अरे उडी टाकू काय भाई? कुठे आहे? गेला ना आजच्या गावात. मी आता मे महिन्यात आलो होतो तेव्हा जरा पाणी बऱ्यापैकी होतं. बघा पाणी प्यायची पद्धत. हा हा वा वा, हे बघा भाई, तू बैल बिल नाही ना जाणार पाणी प्यायला?
नाही, आम्ही असं मजाक मस्ती बोलतोय, पण गुरांना अक्कल असते चांगली, आता त्यात उडी टाकूच शकत नाही बैल. बट मला असं वाटतंय ना, घेरा एकदम पूर्ण सर्कल बघा, एकदम सिस्टमॅटिक गोल आहे आणि उडी सुद्धा टाकू शकतो मी, सिरियसली टाकू शकतो, बट काही बंधन आहेत माझ्यावरती, <laughs> टाकू शकत नाही मी. आणि व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करतो. सो
व्हिडिओ उडी टाक, मी वरून घोळतो आणून, टेन्शनच नाही.
<laughs> हा आपला दादा मजाक मस्तीवाला काका,
घरच्यांना पण तुझा काय गावणार नाही काय.
घरच्यांना मग काय समाधान आहे ना? बबलू गेला कुठे, व्हिडिओ काढा गेला होता खरा.
मोबाईल सकट काय.
<laughs> नको रे, मोबाईल लय महागडा आहे भाई. मोबाईल शेवट तुला ठेव, मला पूर. होय, तो शेवट चालेल. आईच्या गावात. होय, पाणी एकदम फुल आहे इथं. हम्म पाणथळ जमीन ना ही. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी मोजतोय बाई, ईद आहे, ईदीवरती पाणी लागते. अरे बघा ना, ईदीच्या जमिनीच्या लागत असून एक इन एक ईद अंतर आहे, त्याच्यावरती पाणी लागते. आणि बॉटल अशा चांगल्या पद्धतीने पोहते इथे. ओके, तर हे पाणी हे कोकणातल्या अशा विहिरी. ओ my God यार, what is this heaven heaven heaven. एक ईद अंतरावर पाण्याची पातळी. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. अशाच प्रकारच्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी कोकणी म्हारक्या चॅनल सबस्क्राईब करा. ये वा कोकण आपलोच असा. आणि हे पूर्ण वातावरण पण बघा, खत्री वातावरण विथ this type of vihir. मला तर सिरियसली वाटते ह्याच्यात उडी मारावी. ओके, काय बोलू यार, शब्दच नाही माझ्याकडे. खूप छान विहीर आहे ही, मस्त आहे. आणि पाणी बा पूर्ण कसं एकदम प्युअर पाणी, प्युअर पाणी, प्युअर म्हणजे प्युअर, फुल प्युअर पाणी. आणि यार विहिरीचा सर्कल मारायला खूप मजा येईल, बट मी एकटाच आहे, सो मी आता नाही पोहू शकत. म्हणजे ह्याच्याचं कारण खूप वेगळं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. एनिवे, आता तुम्ही जरा आता आलोय हातावर, सो तुम्हाला इकडे घोगळ्यांची बिलं दाखवतो. इकडे घोगळ, हे भाटरोल्यांची बिलं आहेत. घोगडाचं बिल आणि भाटरोच्या बिलामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. हे सर साधं ओबड धोबड जे असतं ना, ते अजून थांब दाखवतो तुम्हाला, इकडे शोधतो कुठेतरी बांधायला असतात बिलं किरव्यांची. सो हे बघा, ही छोटी छोटी बिलं आहेत, हे छोटी आहेत, ही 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 बिलं आहेत, ही बिलं आहेत, ही बिलं आहेत, ही बिलं आहे, हे बिळ आहे, हे बिळ आहे, हे सर्व भाटरोल्यांची बिलं आहेत. हे बघा, हे सर्व भाटरोल्यांची बिलं आहेत. आणि भाटरोले, हे बघा, हे भाटरोल्यांची बिलं, हे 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 बट घोगळाचं बिल, घोगळीचं युनिक किरवी, जसे की तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असेल त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले सर्व काही मी. सो ती व्हिडिओ बघितली असेल तर ती व्हिडिओ, अरे ह्याच्यात तर बघा पाणी भरलं आहे बघ बिला, पण खेकडा नाही येते. हे बघा, हे बघा, हाय हाय कोणतरी इथे कोणतरी होता. आता बिळात तुम्हाला दिसत नाही आहे because of ऊन आहे. तर हां, खेकडा आहे, खेकडा आहे, खेकडा आहे. थांबा, मी काहीतरी करतो. हां गेला. आता तुम्हाला तुम्हाला दिसलं नाही ते because ऊन वगैरे आहे, सो ते दिसत नाही व्यवस्थित. चला आता सांगायला खूप काही आहे. आणि घोगडाचं बिल तुम्हाला दाखवतो तुम्ही, पण घोगडाचं बिल इथे दिसत नाही आहे सध्या. आता दादा नागर चालू करतोय, तर तिकडे जाऊया आपण, ठीक आहे. सो आता ती व्हिडिओ बघूया आपण. घोगडाचं बिल मला दिसत नाही कुठे, मी शोधण्याचा प्रयत्न करतोय बट नाही आहे ते कुठे.
एनिवे आता हातावर आलोय, तर बघूया दादा काय करतोय, नागर वगैरे कसा जॉईन करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलीत की कोकणात नवीन विहिरीला पाणी किती आहे आणि कोकणात विहिरी कशा प्रकारे असतात. सो तिला अजून बाण वगैरे काही घातला नव्हता, सो ती रॉ मटेरियलमध्ये विहीर आहे. त्यानंतर दादा इथे ट्रॅक्टर घेऊन आला होता पेरणी करायला. तर ही व्हिडिओ मी नेक्स्ट अपलोड केले, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की ट्रॅक्टरने कशा प्रकारे पेरणी केली जाते. त्याचबरोबर त्याच्या अगोदर अजून एक व्हिडिओ अपलोड केले, त्याच्यामध्ये दाखवले की बैलांच्या नांगराने कशी पेरणी केली जाते. तर दोघांमध्ये कम्पॅरिझनसुद्धा सांगितलं आहे की कोणतीवाली बेस्ट असते, नांगराने केलेली म्हणजे बैलांच्या सहाय्याने केलेली की ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली, तर दोघांमध्ये काय फरक आहे हे डि डिटेलमध्ये बघण्यासाठी चॅनल व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या आणि अशाच प्रकारच्या कोकणातील रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया त्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओचं मी प्रिव्ह्यू पुढे ॲड करतो, म्हणजे तो प्रिव्ह्यू बघून तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय मजा येणार आहे आणि काय काय कळणार आहे. सो तो प्रिव्ह्यूसुद्धा बघा. So let's begin.
काय तर झालंच काय?
नाहीचा कुठं काढतोय व्हिडिओ मी, नाही त्याच्या मारीत दादा चाललाय ट्रॅक्टर धडाव धडूम करत करत. नागर धरतो तर नागरामध्ये कसं असतं माहिती का, आता मी तुम्हाला डीपली सांगतोय, if you R Konkani then तुम्हाला समजेल, नसेल नाही समजणार तरी पण मी असं अशा प्रकारे क्लिअर करतो तुम्हाला, ज्याने ते तुम्हाला हॉटेल जास्त खाली रुतायला लागला. दादा काय आला जास्त खाली रुतायला लागला बाबा हे हे बांध घेण्याचे मोठं डिफिकल्ट काम असतं, ते एकदम व्यवस्थित पद्धतीने घ्यावं लागतं. नांगराच्या मातीच्या खालती जातं ते पेरणं, भात तांदूळ, तांदळाची आता मोस्टली पेरणी करतो इथे आपण. तांदूळ म्हणजे तांदूळ पेरला नाही, भात पेरला तो, तांदूळ काय उगवत नाही. आता मी अरे बाबा आम्हाला शेती सोडायला सांगितली आणि बाबा तू अरे मोबाईल गावला, मला गावला मोबाईल.